दर्शक हो नमस्कार वेधकमध्ये स्वागत आहे मी प्रशांत राधे एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूरमध्ये मंदिर परिसरामध्ये कॅरिडॉर राबवण्याचा जो निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे याकरता म्हणून आज उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी येथील बाधित संभाव्य बाधित जे आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे यावेळी बाधित होणाऱ्या लोकांनी आपल्या व्यथा मांडल्या याचबरोबर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनीही आपली बाजू मांडलेली आहे माध्यमांना त्यांनी माहिती दिली याचबरोबर हा आराखडा कसा असणार आहे याचीही त्यांनी माहिती दिलेली आहे पहा यावेळी उपजिल्हाधिकारी देशमुख यांनी काय माहिती दिली ते आम्ही पुढील आठ दिवस बाधित नागरिकांच्या सोबत चर्चा करतोय पंचवीस पंचवीसच्या गटांमध्ये ही चर्चा दोन तीन विषयांनी होते एक तर पंढरपूर शहराचा जो विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे त्याची प्रक्रिया ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होईल हा एक भाग साधारणतः दोन महिन्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होईल बाधित नागरिकांचे प्रश्न खूप आहेत आणि खूप संवेदनशीलतेनं ते हाताळणं गरजेचं आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो एकोणीसशे ब्याऐंशी साली जे बाधित झाले होते मास्टर प्लॅननी त्यांना व्यवस्थित लॉजिकल येणला आणण्यात आलं नाही ना ही खरी तक्रार आहे आणि आम्ही त्याच्याबद्दल एक पेपर प्रसिद्ध करतो आहे डॉक्युमेंटेशन त्याचं जवळपास पूर्ण होत आलं आहे परंतु नागरिकांचे ते प्रश्न आहेत ते सुटलेले नाही आहेत म्हणजे पेपर पब्लिश केला म्हणून प्रश्न सुटला असं होत नाही त्याला आम्हाला शासनस्तरावरून वेगळ्यांना मान्यता घेऊन त्याचं कन्क्लुजन द्यावं लागणार आहे हा पहिला भाग दुसरा जो भाग आहे विकास आराखड्यामध्ये बदल झाल्यानंतर एकूण आम्ही सर्वसाधारणपणे कॉरिडॉर कोणत्या परिसरात करणार हे सांगतो साधारणतः सदुसष्ट हजार चौरस मीटरचं क्षेत्र बाधित होणार आहे या बाधित क्षेत्रामध्ये आमच्या अंदाजानुसार एक अठ्ठेचाळीस ते पन्नास हजार चौरस मीटरचं क्षेत्र संपादन करावं लागणार आहे या संपादना क्षेत्रामध्ये काही क्षेत्र कमर्शियल आहे व्यावसायिक वाणिज्यिक वापरासाठी आहे काही क्षेत्र निवासी वापरासाठी आहे सो या गोष्टींचा मोबदला ठरवत असताना तो जमिनीचा मोबदला ही वेगळी एक गोष्ट झाली पुनर्वसनच्या अनुषंगाने काही अतिरिक्त बाबी आम्हाला शासनाकडे प्रस्तावित करायच्या आहेत त्या काय असाव्यात किती असाव्यात याच्या अनुषंगाने या बैठका आहेत लोकांचा थोडासा विरोधही आहे रोषही आहे लोकसंवादाला देखील तयार आहेत संवादातून हे प्रश्न सुटू शकतील असा आमचा विश्वास आहे त्यांनी आज रोष व्यक्त केला म्हणून ते चुकीचे आहेत असं होऊ शकत नाही अनेक वर्षाच्या तक्रारींना जेव्हा उत्तरं मिळत नाही तेव्हा लोक रोष व्यक्त करतील नाही तर काय करतील अशी आमची भूमिका आहे सो लेटेड बी आम्ही त्याचं निराकरण करण्याच्या प्रयत्नामध्ये या सभा पुढचे आठ दिवस सुरू राहतील पंचवीस पंचवीसच्या गटाना साधारणतः आम्ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये विकास आराखड्यामध्ये जो बदल करायचा आहे ते प्रस्तावित करतो आहे एक महिन्याची मुदत त्याच्यासाठी असेल नागरिकांना दावे आणि हरकती सादर करण्यासाठी ते एक महिन्याच्या मुला एक महिन्याच्या कालावधीनंतर त्यांची सुनावणी होईल आणि शासनाकडे रिपोर्ट सादर केला जाईल शासनानं त्याला मान्यता दिल्यानंतर भूसंपादनाची प्रक्रिया सप्टेंबर एंडला सुरू होईल ॲक्च्युली धार्मिक परिसर असल्यामुळे आणि त्याचं व्यावसायिक महत्त्वही जास्त असल्यामुळं खरं तर त्यांच्या जागांचं मूल्यमापन करणं एक मानसिकदृष्ट्या म्हणण्यापेक्षा आर्थिकदृष्ट्या देखील थोडीशी कठीण परिस्थिती आहे खूप लोकांच्या अपेक्षा आहेत कदाचित आम्ही त्याला उतरू शकेल तर त्याला लॉजिक पाहिजे म्हणजे त्याला बेस पाहिजे मला शासनाकडे आम्हाला ते पाठपुरावा करून करायचं असेल तर लोकं म्हणतात म्हणून आम्ही हा दर दिला असं होऊ शकत नाही त्याला कागदोपत्री पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्याला एक थोडासा वेळ लागेल परंतु आज असं दिसतं आहे की एक चाळीस आणि शंभर एवढं अंतर आहे लोकांच्या मागण्या आणि आमचं अपेक्षा सॉरी निकष जागेच्या बदल्यात व्यावसायिक जागेच्या बदल्यात व्यावसायिक जागे जागा देणार आहे परंतु ते प्रमाण तेवढं असणार नाही मोबदला देऊ आणि जी जागा देणार आहे त्याच्या त्याचं व्हॅल्युएशन आम्ही कमी करून घेऊ भाडेकरूंसोबतच्या बैठका शेवटच्या टप्प्यात आहेत ॲक्च्युली आणि भाडेकरूंना कायद्यात तशी काही तरतूद आहे नाही परंतु आम्ही मोस्ट बाधितमध्ये त्यांना कॅटेग कन्सिडर करतो त्यांचं जे उत्पन्नाचं नुकसान होणार आहे त्याच्या काही प्रमाणामध्ये त्यांना भरपाई देण्यास आम्ही प्रस्तावित करणार आहे आफ्टर ऑल तो निर्णय शासनाच्या मान्यतेनं होईल नाही नाही शासन आम्हाला विचारते उलट आम्ही शासनाला रेट विचारणं चुकीचं आहे आम्हाला शासनाला ही माहिती द्यायची आहे की एवढा एवढा रेट होतो आहे लोकांच्या एवढ्या एवढ्या अपेक्षा आहेत येस काय आहे की हा प्रॉब्लेम आहे हे आम्हाला म्हणजे असं उत्तर देणं चुकीचं आहे परंतु आम्हाला जेव्हा मे महिन्यात आम्ही पहिल्यांदा बैठका घेतल्या तेव्हा कळालं की हा प्रॉब्लेम आहे एकदा प्रॉब्लेम आयडेंटिफाय झाला तर त्याची वस्तुस्थिती शोधून काढली पाहिजे जी उत्तरं ब्याऐंशी साली दिली ती कदाचित आज दिली जाऊ शकणार नाही ते ब्याऐंशी साली आम्ही एखाद्या माणसाला पाचशे चौरस फूट जागा देणार होतो आज त्याच्यासाठी पाचशे चौरस फूट जागा उपयोगाची आहे नाही आम्हाला हा निर्णय थोडासा शासनाशी विचारविनिमय करून घ्यावा लागेल की आज त्याला कशा पद्धतीनं मोबदला देय होईल जो त्याला मान्य असेल नाही ब्याऐंशी ते दोन हजार पंचवीस हा कालावधी जर मोजला तर त्रेचाळीस वर्ष झाली आमचा प्रयत्न आहे की पुढचे सहा महिने वर्षभरामध्ये हा प्रश्न सुटायला पाहिजे योग्य माहितीच्या आधारे आम्ही तो सोडवू शकू असा विश्वास पण आहे